नमस्कार. समस्त ज्ञाती बंधू भगिनींना आग्रहाची विनंती करतो की सोळा मार्च रोजी भिवंडी तालुक्यातील आगरी समाजच्या माध्यमातून समाजगृहाचं उद्घाटन सोळा मार्च रोजी सकाळी दहा वाजता चरणीपाडा राहणाल इथे होणार आहे. आपल्याला सगळ्यांना आवाहन करतो की समाजातील तळागाळातील सर्वसामान्य जनतेने आपल्या समाजाची संस्कृती, आपल्या समाजाची परंपरा ही कायम टिकवण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या समस्त बांधवांनी एकत्र येऊन बांधलेल्या या समाजगृहाच्या उद्घाटन प्रसंगी आपण सकाळी साडेदहा वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. हा कार्यक्रम जो आहे हा कुणा एका व्यक्तीचा नसून समस्त समाजाचा आहे. याच्यामध्ये अनेक लोकांनी हातभार लावला, ज्यांनी हातभार लावला नाही त्या लोकांच्या सुद्धा मनातल्या भावना अशा होत्या की समाजगृह बांधून पूर्ण व्हावं. आज ते पूर्णत्वास गेलेलं आहे. त्या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सोळा मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता मी मगाशी सांगितलेल्या ठिकाणावर उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.